दोन मिनिटाचं फक्त काढायचं.
आजकाल ग्रामीण भागातील सुद्धा नवयुवक कुंभारकाम करत नाहीत.
मग मिनिटं
मातीचे मडके, घडे, संक्रांतीचे सुगडे, रांजण, माठ, दिवाळीच्या पणत्या, बोळके इत्यादी जे कुंभारकाम मोठ्या प्रमाणात व्यवसायाच्या दृष्टीने काम करतात त्यांच्याकडून हे लोक शहरातील व खेड्यातील कुंभार देखील खरेदी करून आणतात आणि विकतात, पण स्वतः मातीपासून या वस्तू तयार करत नाही.
इकडे इकडे फोटो काढायचा. तो झाला बांब्याचा, हत्तीचा, बैलाचा.
त्यामुळे कुंभारकाम करणारे मोजकेच लोक राहिल्याचे चित्र सर्वत्र दिसून येत आहे. त्यामुळे मातीपासून विविध मडके बनविण्याची कला हळूहळू कमी होऊ लागली आहे.
बारीक झालेली आहे.
एकतर या उद्योगातून मिळणारे उत्पन्न रोजगाराच्या तुलनेत कमी व कष्ट मात्र जास्त आहे.
असा सुंदर आकार
बदलत्या काळात प्लॅस्टिक व इतर पर्यायी वस्तूमुळे मातीच्या मडक्याची मागणी कमी होणे, तसेच हा उद्योग ऑक्टोबर ते जूनपर्यंत या कालावधीतच चालतो. पावसाळ्यात ज्या कुंभाराकडे काम करण्यासाठी निवारा आहे त्यांचाच उद्योग थोड्याफार प्रमाणात चाललो चालतो. इतरांना रोजगाराचे अन्य पर्याय निवडावे लागतात. शेतीला हा उद्योग पूरक आहे, परंतु सर्वांकडे शेती नाही. या सर्व कारणामुळे झटपट पैसे, रोजगार ज्यातून मिळेल अशा कामाकडे नवीन पिढी वळत असल्यामुळे येणाऱ्या पिढीस ही कला अवगत होईल की नाही अशी परिस्थिती दिसून येत आहे. त्यासाठी केंद्र शासनाने कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत ग्रामीण कारागिरांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून त्यांना अत्याधुनिक अवजारे व भांडवल उपलब्ध करून देण्यात येतात. त्याचा फायदा घेऊन युवकांनी ही कला जोपासली पाहिजे, अन्यथा ही कला कालांतराने नवीन पिढीला अवगत होणार नाही असे दिसून येत आहे.